आज या ठिकाणी आपल्या विघ्नहर कारखान्याचा तेहतीसवा बॉयलर अग्निप्रदीप प्रारंभानिमित्त जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये आपले प्रमुख दिलीप शेठ ढमढेरे, माजी आमदार आणि माझ्या गु गुंजाळ कुटुंबीय आणि कॉलेजचा सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक बंधूंनो, या ठिकाणी जर बोलायचं म्हटलं तर जुन्या आठवणी फार आहेत. इतक्या आठवणी आहेत का त्या किती दिवस सांगत बसलं तरी संपणार नाहीत, एवढ्या अष्ट आठवणी आहेत. माझं जर म्हटलं तर निवृत्ती शेठचा आणि माझा जवळजवळ नाही प सत्तावन्न ते अठ्ठावन्न या सालामध्ये मी लहान असताना त्यांचा संबंध आला. त्यावेळेला त्यांनी नारायणगाववरून इथल्या शाळेकरता सर्व लाकडाचा माल आणला होता आणि तेव्हापासून माझी आणि त्यांची इतकी जवळकीक वाटली का अगदी घरातल्यासारखी वाटायची. कधीही ते नारायणगावला जर आले तर माझ्याकडे आल्याशिवाय गेले नाहीत. त्यानंतर जास्तच वाढत गेलं, पण ज्या वेळेला काहीच नव्हतं त्या वेळेला तेव्हापासूनचा संबंध. आणि याचं तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर माणूस वाढतो कसा हे सांगायचं म्हटलं तर खरोखर प्रत्येकाने विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर आपल्याला पुढे जायचं असेल तर आपण आपल्यापेक्षा दुसऱ्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. माझं चांगलं व्हावं आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं असं जो म्हणत असेल तो आयुष्यात पुढे जात नाही. जो आपलं काही असो पण जो दुसऱ्याकरता स रखडतो आणि दुसऱ्याला जो मदत करतो तो माणूस कधीही मागं राहत नाही. हा माझा अनुभव आहे. आणि हेच जर सांगायचं म्हटलं तर माझ्याकडे जेवढे लोक कामाला आले आणि काम करून गेले त्याच्यात एकही असा माणूस राहिला नाही का तो मागे राहिलेला आहे, ते सगळे पुढेच गेलेले आहेत. कारण त्या प्रत्येक माणसाबद्दल आपल्याला त्यांना कसे संस्कार दिलेले आहेत ह्या संस्कारावर चाललेले आहे. आणि हे जे निवृत्ती शेटणी जे स संस्कार दिलेले आहेत ते इतके महान संस्कार संस्कार आहेत का जर तुम्हाला विचार करा, ज्या तालुक्यामध्ये सायकल मिळत नव्हती, पायी पायी जावं लागत होतं, त्या तालुक्यामध्ये आज जवळ घरोघरी टू व्हीलर तर आहेतच, पण जवळजवळ पन्नास टक्के फोर व्हीलरसुद्धा आहेत. याचं कारण हा साखर कारखाना. कारण ह्या कारखान्यामुळं काय झालं हा जर आपल्याला विचार केला तर आपला सगळे शेतकरीच आहात. आज बाकीचे पाहिली पिकं किती केली, मी आता भरपूर केलं. माझ्याकडे जर तुम्ही पाहिलं तर आपल्या भारतामध्ये असणाऱ्या पिकापैकी मी कोणत्याही पीक माझ्या हाताखालून गेलं नाही असं एकही नाही. फार कॉफीपर्यंतची पिकं मी घेतलेली आहेत. आणि आजही मी नवीन असा एक प्रयोग केलेला आहे का आपल्या या याच्यामध्ये भारतामध्ये जेवढी फळझाडं आहेत तेवढी एका प्लॉटमध्ये लावायचं ठरवलेलं आहे. त्यापैकी वीस पंचवीस प्रकारची फळझाडं मी लावलीसुद्धा आहेत. आणि हा प्रयोग जो जो माणूस नवीन नवीन प्रयोग करतो, जे जे काय आपण जे नवीन करतो, जर ते केलं तर त्या माणसाची बुद्धी अधिक चालते. शेठ बाबांनी सुद्धा हेच केले. जर शेठ बाबांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर ज्या वेळेला कारखान्याची उभारणी झाली त्यावेळी ते आता काय सांगू नये, पण मी सांगायला काय हरकत नाही, आता काय पूर्वीचं काय कोणी राहिलेलं नाही. त्यावेळेला संभाजीराव काकडे उभे होते आणि निवडणूक चालली होती आणि या निवडणुकीमध्ये इथं सभा घ्यायची ठरली. त्यावेळेला मी नाव सांगत नाही कोणाचं, पण त्यावेळेला मी त्यांना विरोध केला. ते माझ्याकडे नारायणगावला आले, म्हणले तुमचाच माणूस उभा आहे आणि तुम्ही हे काय करायला आणि तुम्ही पहिलं पुढं पाहिजे. म्हणलं शेठ हे मला काय पटत नाही, कारण हे जे चालले ना ते जे चांगल्या कामाला आपण अडथळा आणतो असं होतं. पण त्याकरता ते म्हणले तेव्हा काय माहीत नाही, तुमचा माणूस उभा आहे ना, आम्ही तुम्हाला मदत करतो आणि तुम्ही येत नाही याचा अर्थ का चालणार नाही, म्हणजे आम्ही काय करणार नाही, ते यायलाच पाहिजे. ठीक आहे म्हणलं, आलो, पाहिलं, तिथं झाला गोंधळ झाला, तो सगळा झाला, पण त्याला विरोध करणारा फक्त त्यांच्यातला विरो एकटाच मी होतो आणि माझ्या संभाजीराव काकडे माझ्या जवळचे आणि ते स्वतः उभे होते. पण म्हणलं तुम्ही इथं उभं राहून तुम्ही फायदा करणार नाही, तुम्ही तोटा करून घेणार आहात. आता ते झालं ते आता आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, पण हा तोटा जो झाला तो कधीही भरून न निघणारा झाला. जर त्याच वेळेला जर हे माझे त्याने ऐकलं असतं तर हे सुद्धा होऊ शकलं नसतं, ही मला शंभर टक्के खात्री आहे. परंतु तुम्ही चांगल्या करता जर चांगलं म्हटलं तर तुम्हाला कुठेही कमी पडत नाही. आज जर तुम्ही विचार करा, आता माझ्याबद्दल तुम्ही यांनी काय नाव बोललं, हा सुहास शेट्यांनी बरीचशी माझ्या पुस्तकाच्या याच्या आधारे बरीचशी माहिती सांगितली आहे. याला सुद्धा कारण अशीच आहेत, कारण आपण वागताना इतकं सरळ वागलं पाहिजे, इतकं निर्मळ असलं पाहिजे का कोणीही असो त्याच्यामध्ये कधीही काहीही कमी पडता कामा नये, किंवा त्याच्याबद्दल कधी आपण विरोधी असं किंवा त्याचं चांगलं व्हावं आणि वाईट व्हावं असं मनात जर ज्याच्या येईल तो माणूस पुढे जाणार नाही. हे मी प्रत्येकाला सांगतो, म्हणजे मी माझ्या अनुभवाचं सांगतो. पण हे करीत असताना ह्या कारखान्यामध्ये काय झालं आणि ह्या कारखान्याने काय केले हा जर विचार केला, तुम्हाला विशेष सांगायचं म्हटलं तर एक महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट मी तुम्हाला आता सांगतो. आम्ही मागाशी अग्निपूजन करीत असताना जो होम केला होता त्या होममध्ये आम्ही तूप हवन करीत असताना एक घटना घडली का ते जे घडलं त्याच्यावर जो उभा हे होता तो अगदी उजव्या बाजूला पडला.
तो हे वरच्या बाजूला पडलं तर मी सत्यशील दादाला सांगितलं, म्हणलं हा शुभ संकेत आहे, तुम्हाला कुठेही आता विचार करा आणि तुम्ही विचारत राहा, हा शुभ संदेश तुम्हाला शेवटच्या वेळेला कळून चुकेल. हा खरोखरच आज शुभ संदेश आपल्याला मिळालेला आहे. कारण असं कधी सहसा होत नाही. जरी तुम्ही चौकून हे लावकडे लावले आणि हे केले तर ते सरळच उडतात आणि ते खाली बसतात, हे एका बाजूला कधीही सरत नाही. पण ते आज हे करीत असताना नेमका त्याचा हे जा झाला आणि उजा पडलं. हा जो शुभ संदेश आहे हा आपल्याला सर्वांना आवर्जून मी सांगतो आणि मी दादांना सुद्धा सांगितलं की हा एक शुभ संदेश आहे. आहे तर काही गोष्टीसुद्धा अशा असतात माणसाच्या विचारावर हे असतात. आता तुम्ही म्हणाल मी काय केलं, मी कसं केलं, माझं काही सांगत नाही, पण माझं एवढं मी तुम्हाला नक्की सांगेल, काय काही ज्या गोष्टी मला काही कळत नाही, काही समजत नाही, काही नाही, परंतु मनात आल्या ना त्या पुऱ्या होतात. काय होतात, कशा होतात हे सुद्धा मी सांगू शकत नाही, पण पुऱ्या होतात एवढं मात्र शंभर टक्के. म्हणून जर चांगला विचार केला तर चांगला विचार ते झालं ते होतं. म्हणून ह्या कारखान्याला मी तुम्हाला ह्या वर्षाला तुम्हाला कुठलंही जर कितीही जरी कारखान्यांचं काही झालं, कुठल्याही कारखाने आज आपण सगळे डब घायला आले, सगळं जरी आलं तरी हा कारखाना ह्या वेळाला एक नंबरमध्ये राहिला सर कधीही होणार नाही, एवढी मी आपल्याला मी खात्री देतो. कारण कारखान्यामध्ये आज जवळजवळ विचार केला तर सगळे तरुण आहेत आणि त्या प्रत्येकाचे विचारसुद्धा चांगले आहेत. ह्या विचाराला फार महत्त्व आहे. हा विचार जर एवढा जर यांनी सारखा जर टिकून ठेवला आणि याच पद्धतीनं जर आपण हे केलं तर हा कारखाना कधीही मागं राहू शकणार नाही, याची मला खात्री आहे. मलाच नाही पण आपल्याला सर्वांना सुद्धा त्याची खात्री वाटायला काय हरकत नाही, कारण परिस्थितीच अशी आहे. आज तालुक्यामध्ये कुठे म्हणला किंवा महाराष्ट्रात म्हणा, देशात म्हणा, कुठल्याही आता सगळ्या कारखान्यांच्या आपण रोज बातम्या ऐकतो, इथं तोटा झाला, तिथं हे झालं, अमकं झालं, ते अरे ते काय चालतंय काय हे अजून कोणीही शोधलं नाही. प्रत्येक कारखान्यामध्ये कुठेही तर भ्रष्टाचाराशिवाय कारखाना नाही. पण आज आपल्याला असं ह्या कारखान्यात तरी माझ्या अजून कधी कानावर आलं नाही का बा इथं अमुक झाले आणि इथं अमकं हे केलेले, असं काही नाही. कारण प्रत्येकाची गोष्ट अशी, तुम्ही जर कोणतीही संस्था घेतली, ह्या संस्था म्हणजे फक्त कुरण असतं. त्या कुरणामध्ये फक्त चरायचं, बाहेर निघायचं, पुन्हा त्याच्याकडे पाहायचं नाही. पण जो चरून बाहेर गेला तो कधी आयुष्यात पुढे येत नाही. हे एक महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्यामध्ये. का तुम्ही असं नका समजू का बा तो चरला त्यांनी भरपूर झाला आणि तो लय मोठा झाला आणि मग तो पुढं, पण पुढं त्याला शेवटी काहीही होणार नाही आणि तो आयुष्यात कधीही पुढे येत नाही आणि लोकांमध्ये तर कधीच येत नाही.
म्हणून तसे आपल्या ह्या कारखान्यामध्ये परिस्थिती नाही. हे मी बारीक अभ्यास करतो. मी जरी काही पाहत नसलो, कुठे काही नसलं तर समजत नसलं, काही होत नसलं तरी माझ्या डोक्यामध्ये नेहमी विचार असतो, या या ठिकाणी काय चाललंय, त्या ठिकाणी काय चाललंय, हा माणूस कसा आहे, तो माणूस कसा, याच्यात कोण काय आहे, हे सर्वांच्या डोक्यात असते. माझ्यात असतं असं नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यात आहे. पण अजून मला तरी असं कुठेही सापडलं नाही का ह्या कारखान्यामध्ये कुठेतरी गडबड आहे. जर ती गडबड नसेल तर तो कारखाना कधीही खाली येणार नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना आणि विशेष सांगायचं म्हणजे आज तुम्ही माझ्यासारख्या माणसाला इथं प्रमुख बोलवलं आणि माझ्या हस्ते पूजन केलं, हे म्हणजे विशेष आहे. कारण मी एक सगळ्यात छोटा माणूस आहे, मी काय असा मोठा नाही किंवा मी लई मोठा हे झालेला आहे असं काही नाही. आणि याचा तुम्ही हे न करताना सुद्धा ऐकायला मी तो कालपासून हाच विचार करतोय का ब का बुवा हे एवढी मोठमोठाली माणसं आपल्या याच्या तालुक्यात असताना हे असताना सुद्धा आणि माझ्यासारख्या माणसाला यांनी का बोलवलं, हाच मी विचार कर खरोखर केला, पण तो मला शेवटपर्यंत काय समजलं नाही. म्हणून आता इथं बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु वेळ फार होत चाललेला आहे. म्हणून मी आपल्याला काही हे न सांगताना मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंच्या वतीनं आपल्या कारखान्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.